समता सैनिक दल शहर जिल्हा सोलापूर यांच्या वतीने अशोका विजयादशमी आणि 69वा धम्मचक्र प्रवर्तन दिन या निमित्ताने धम्मसंस्कार सोहळा आयोजित करण्यात आलेला होता. समता सैनिक दलाच्या जीओसी सुमित्रा केरू जाधव, आकाशवाणी दूरदर्शनचे अधिकारी doctor Arvind Mane, civil surgeon doctor Audumbar Maske यांच्या शुभ हस्ते नॉर्थकोट प्रशालेच्या मैदानावर ध्वजारोहण करण्यात आले. त्यानंतर नॉर्थकोट प्रशाला ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यापर्यंत संचलन करण्यात आले. यावेळी जीओसी सुमित्रा केरू जाधव आणि समता सैनिक दलाचे ज्येष्ठ मार्गदर्शक समाजभूषण अण्णासाहेब बालशंकर यांच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास पुष्पहार अर्पण करण्यात आला. त्यानंतर भीमगीत सादर करण्यात आले. या भीमगीतानंतर संचलन संपन्न झाले. या संचलनामध्ये समता सैनिक दलाचे ज्येष्ठ सैनिक तथा समता सैनिक दलाचे महासचिव अनिल जगजाप, मुकुंद चंदनशिवे, संभाजी तळभंडारे, आनंद शिंदे, जितेश सुरवसे, अभिमन्यू शिंदे, विठ्ठल थोरे इत्यादी महिला पुरुष सैनिक उपस्थित होते. संचलनाचं नेतृत्व मुकुंद चंदनशिवे आणि विनोद जाधव यांनी केले. समाजभूषण अण्णासाहेब बालशंकर यांनी धम्मचक्र प्रवर्तन दिनाचे महत्त्व पटवून दिल्यानंतर अनिल जगझाप यांनी सर्वांचे आभार मानल्यानंतर सकाळ सत्राचा समारोप संपन्न झाला.